आजच्या या सखोल चर्चेत आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, अम किशोरांसाठी पालकत्व. पण हे फक्त अनुभवाचे बोल नाहीत, तर आपण डॉक्टर जॅकलिन नेसी यांच्या संशोधनावर आधारित वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेणार आहोत.
हो, म्हणजे विज्ञानाच्या आधारावर पालकत्व कसं करता येईल यावर आपण बोलू.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यात किशोरवयीन विकास, तंत्रज्ञानाचा वापर, वर्तनाचं व्यवस्थापन आणि अर्थातच मानसिक आरोग्य यावर आधारित निष्कर्ष आणि सल्ले आहेत.
हम्म.
तर आपला उद्देश हा आहे की यातून महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समजून घेणं, जेणेकरून अम, काय म्हणतात त्याला, किशोरवयीन मुलांना वाढवताना जी आव्हाने येतात त्यांना सामोरं जायला मदत होईल.
अगदी. कारण हा काळ खरंच खूप वेगळा असतो मुलांसाठी आणि पालकांसाठी सुद्धा.
हो ना. <laughs> किशोरावस्था म्हणजे भावनांचा कल्लोळ, स्वातंत्र्याची ओढ, पण आधाराची गरजही. चला तर मग विज्ञान काय सांगतं ते पाहूया. खोलवर जाऊन विचार करूया यावर. सुरुवात करूया किशोरावस्थेच्या मूलभूत गरजांपासून. म्हणजे साधारण दहा ते वीस वर्षांचं वय हा विकासाचा एक महत्वाचा आणि खरं तर खूप वेगळा टप्पा असतो, नाही का?
अगदी खरं आहे. फक्त शारीरिक बदल नाहीत, तर मेंदूतही मोठे बदल होत असतात यावेळी. आणि हेच बदल त्यांच्या वागण्याला, त्यांच्या गरजांना आकार देतात.
अच्छा.
विज्ञान सांगतं की अम, या वयात मुलांच्या निरोगी वाढीसाठी सहा मुख्य गोष्टींची गरज असते. आणि ह्या थेट त्यांच्या न्यूरोबायोलॉजीशी, म्हणजे मेंदूच्या कार्यप्रणालीशी जोडलेल्या आहेत.
ओके. कोणत्या आहेत त्या सहा गरजा?
पहिली गरज आहे शोध घेणे आणि थोडी जोखीम पत्करणे, म्हणजे एक्सप्लोरेशन अँड रिस्क टेकिंग. या वयात कसं असतं, मेंदूतली रिवॉर्ड सिस्टम जास्त सक्रिय होते. त्यामुळे नवीन अनुभव घेणं, थोडा धोका पत्करणं हे जास्त आकर्षक वाटतं.
धोका पत्करणं हे ऐकून पालक थोडे काळजीत पडू शकतात.
बरोबर. पण हे विकासासाठी गरजेचं आहे बरं का. पालकांनी काय करावं, तर त्यांना निरोगी धोके घ्यायला प्रोत्साहन द्यावं. म्हणजे अगदीच धोकादायक नाही, पण आव्हानात्मक. जसं की नवीन खेळ शिकणं, स्टेजवर जाऊन बोलणं.
किंवा शाळेतला एखादा अवघड वाटणारा विषय निवडणं.
अगदी. म्हणजे धोका पत्करणं हे पूर्णपणे चुकीचं नाही, तर विकासाचा भाग आहे.
हम्म. पण मग पालकांनी सीमारेषा कुठे आखायची?
बरोबर. तिथे संवाद महत्वाचा ठरतो. निरोगी धोका कोणता आणि अनावश्यक कोणता हे समजायला मदत करणं. आणि दुसरी गरज याला जोडलेली आहे, योगदानातून अर्थ आणि उद्देश शोधणं, म्हणजे contribution for meaning and purpose. याच काळात काय होतं, इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता वाढते, सहानुभूती वाढते. मग इतरांसाठी काहीतरी केल्यानं, समाजाचा भाग बनल्यानं त्यांना एक अर्थ सापडतो आयुष्यात.
अच्छा, म्हणजे फक्त स्वतःपुरता विचार नाही.
नाही, मित्राला मदत करणं असेल, घरातली जबाबदारी घेणं असेल, यातून त्यांना समाधान मिळतं.
हे महत्वाचं आहे. तिसरी गरज कोणती?
तिसरी आहे निर्णय घेणे आणि भावनिक नियमन, decision making and emotional regulation.
या वयात भावना कशा खूप तीव्र असतात. प्रचंड आनंद, तितकाच राग, दुःख.
हो, ते मूड स्विंग्स ज्याला म्हणतात.
हो, आणि गंमत म्हणजे मेंदूचा जो भाग भावनांवर नियंत्रण ठेवतो तो अजून पूर्ण विकसित झालेला नसतो. त्यामुळे भावना ओळखणं, त्यांना नाव देणं आणि त्या योग्य प्रकारे कशा हाताळायच्या हे शिकणं खूप गरजेचं आहे.
पालक यात कशी मदत करू शकतात?
मुलांना शांत व्हायचे मार्ग शिकवणं, जसं दीर्घ श्वास घेणं, संगीत ऐकणं किंवा फक्त थोडा वेळ शांत बसणं, भावनांबद्दल बोलणं.
हे तो खूप महत्वाचं आहे. अनेकदा आपणच गोंधळून जातो त्यांच्या भावना बघून.
अगदी. आणि याच काळात त्यांना गरज असते चौथ्या गोष्टीची, पालक आणि इतर प्रौढांकडून मिळणारा पाठिंबा, Support from parents and other adults. जरी ते कितीही आम्ही मोठे झालो असं दाखवत असले तरी.
तरी त्यांना आधाराची गरज असतेच.
हो, भावनिक आधार, मार्गदर्शन आणि एक प्रकारची सुरक्षित चौकट. यात फक्त प्रेम दाखवणं नाही, तर योग्य नियम आणि मर्यादा घालणं म्हणजे स्ट्रक्चर हे सुद्धा येतं.
म्हणजे स्वातंत्र्य आणि बंधनं यांचा समतोल.
बरोबर. हा समतोल साधणं खरंच एक आव्हान आहे. आणि याच स्वातंत्र्याच्या शोधातून येते पाचवी गरज, स्वतःची मूल्य, ध्येय आणि ओळख विकसित करणे. Developing values, goals and identity. मी कोण आहे? मला काय करायचं आहे? माझ्यासाठी काय महत्वाचं आहे? हे प्रश्न त्यांना पडायला लागतात.
स्वतःला शोधण्याचा प्रयत्न असतो तो.
हो, त्यांना संधी द्यायला हवी वेगवेगळ्या गोष्टी आजमावून बघण्याची, स्वतःची मतं बनवण्याची. आणि शेवटची सहावी गरज आहे आदर आणि सामाजिक स्थान मिळवणे, रिस्पेक्ट अँड सोशल स्टेटस. किशोरवयीन मेंदू म्हणजे तो सामाजिक स्वीकृतीबद्दल खूप संवेदनशील असतो. मित्रमैत्रिणींमध्ये, शाळेत, कुटुंबात त्यांना आदर हवा असतो, आपलं स्थान हवं असतं.
आणि त्यासाठी मग ते धडपडत असतात.
बरोबर. तर त्यांना आदर मिळवण्याचे निरोगी मार्ग शोधायला मदत करायला हवे. अभ्यास असेल, खेळ असेल, कला असेल.
या सहा गरजा ऐकल्यावर खरंच एक वेगळा दृष्टिकोन मिळतोय. म्हणजे त्यांचं वागणं हे फक्त बंडखोरी नाहीये.
नाही, त्यामागे त्यांच्या मेंदूचा आणि भावनिक विकासाचा मोठा हात आहे.
मग याच आधारावर शिस्तीकडे कसं बघायचं? कारण शिस्त म्हटलं की अनेकांना शिक्षाच आठवते.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. शिस्त म्हणजे शिक्षा नव्हे. विज्ञानाच्या भाषेत शिस्त म्हणजे मुलांना योग्य आणि अयोग्य वर्तनातला फरक शिकवणं, त्यांना सकारात्मक वागायला मदत करणं. आणि याचा पाया आहे दोन गोष्टी, स्नेह, वॉर्म्थ आणि संरचना, स्ट्रक्चर.
स्नेह म्हणजे प्रेम, आपुलकी.
हो, आणि संरचना म्हणजे स्पष्ट नियम, अपेक्षा, मर्यादा. यात ऑपरंट कंडिशनिंग नावाचं तत्व उपयोगी पडतं.
ऑपरेंट कंडिशनिंग म्हणजे काय?
सोपं आहे. वर्तनानंतर काय परिणाम होतो यावर ते वर्तन भविष्यात टिकेल की नाही हे ठरतं.
अच्छा, म्हणजे चांगल्या वागणुकीनंतर काहीतरी चांगलं मिळालं.
तर ती वागणूक वाढते. याला म्हणतात सकारात्मक सुदृढीकरण, पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट.
उदाहरणार्थ, अभ्यास वेळेवर केला तर थोडा जास्त खेळायला वेळ दिला.
आणि उलट.
आणि जर अयोग्य वर्तनानंतर काहीतरी चांगलं काढून घेतलं तर ते वर्तन कमी होतं. याला म्हणतात नकारात्मक शिक्षा, नेगेटिव्ह पनिशमेंट. जसं नियम मोडला तर फोन थोडा वेळ बाजूला ठेवणं.
पण शिक्षा शेवटचा उपाय असावा, नाही का?
अगदी, आणि ती पण शांतपणे, सातत्याने द्यावी, रागवून नाही.
पण अनेकदा असं होतं की आपण मुलांच्या नको असलेल्या वागण्यावरच जास्त लक्ष देतो, ओरडतो.
आणि इथेच खरी गंमत आहे. मुलांसाठी, विशेषतः किशोरांसाठी, पालकांचं लक्ष मिळणं हेच एक प्रकारचं बक्षीस असू शकतं.
जरी ते ओरडण्याच्या रूपात असलं तरी.
हो, म्हणून तर कधीकधी किरकोळ नकारात्मक वागण्याकडे दुर्लक्ष करणं, प्लॅन्ड इग्नोरिंग, जास्त प्रभावी ठरतं, कारण मग त्या वागण्याला तुमच्या प्रतिक्रियेचं बक्षीस मिळत नाही. अर्थात धोकादायक वागण्याकडे नाही.
हे तर नवीनच आहे.
हाय वॉर्म्थ आणि नियम, अपेक्षा, हाय स्ट्रक्चर यांच्या योग्य समतोल असतो.
पालक मुलांचं ऐकतात, पण नियमही पाळायला लावतात.
बरोबर.
हे स्नेह आणि संरचनेचं तत्व फक्त शिस्तीपुरता नाही, तर आजच्या जगात तंत्रज्ञानाबद्दल बोलतानाही महत्वाचं ठरतं, नाही का?
नक्कीच, कारण तिथेही मर्यादा आणि संवाद दोन्ही गरजेचं आहे.
हो. चला तर मग त्या गुंतागुंतीच्या विषयाकडे वळूया, तंत्रज्ञान आणि किशोरवयीन मुलांचं मानसिक आरोग्य.
हो, हा सध्या कळीचा मुद्दा बनला आहे. सोशल मीडियाबद्दल बोलायचं झालं तर चिंता वाढलेली आहेच. संशोधन काय सांगतं? तर किशोरवयीन मुलांमध्ये मानसिक आरोग्याच्या समस्या वाढल्या आहेत, त्यात सोशल मीडियाचा हातभार असू शकतो. म्हणजे शक्यता नाकारता येत नाही. काही अभ्यास तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत शक्यता वर्तवतात.
बापरे.
पण एक गोष्ट स्पष्ट करायला हवी, सोशल मीडिया हे एकमेव कारण नाहीये. अनेक घटक आहेत.
अच्छा, मग सोशल मीडियाचे नेमके धोके काय आहेत?
मुख्य धोके दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे अतिवापर, म्हणजे इतका की झोप, अभ्यास, प्रत्यक्ष संवाद यावर परिणाम होतो. आणि दुसरा धोका म्हणजे हानिकारक अनुभव, सायबर बुलिंग, नकारात्मक तुलना किंवा अस्वस्थ करणारी माहिती बघितली जाणं.
पण दुसरी बाजू पण आहे ना, अनेक जण म्हणतात की यामुळे मित्रमैत्रिणींशी जोडलेले राहतो.
बरोबर आहे. फायदेही आहेत. माहिती मिळते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात, समविचारी लोक भेटतात. त्यामुळे सरसकट सोशल मीडिया वाईट आहे असं नाही म्हणता येणार.
मग परिणाम कशावर अवलंबून असतो?
किशोर त्याचा वापर कसा करतात, किती करतात आणि त्यांची स्वतःची मानसिक स्थिती कशी आहे यावर. जी मुलं आधीच कशाशी तरी झगडत आहेत त्यांना ऑनलाईन जगात जास्त त्रास होऊ शकतो.
आणि व्हिडिओ गेम्सबद्दल काय? त्याचीही चिंता असतेच पालकांना.
व्हिडिओ गेम्स तर आता किशोरवयीन जीवनाचा भागच झाले आहेत. नव्वद टक्केपेक्षा जास्त मुलं मुली खेळतात आणि संशोधन असं सांगतं की सामान्यतः खेळण्याचे काही फायदेही असू शकतात.
फायदे जसे की?
समस्या सोडवण्याची क्षमता वाढते, रिॲक्शन टाईम सुधारतो, टीमवर्क शिकायला मिळतं काही गेम्समधून.
पण ते हिंसक गेम्सचं काय? त्यामुळे मुलं आक्रमक होतात असं म्हणतात.
यावर खूप चर्चा आणि संशोधन झालंय.
हिंसक गेम्स खेळल्याने तात्पुरते आक्रमक विचार वाढू शकतात, हे खरंय. पण त्यामुळे कायमस्वरूपी हिंसक वृत्ती वाढतेच याचा खात्रीशीर पुरावा नाही.
अच्छा.
पण जास्त चिंतेची बाब आहे गेमिंगचं व्यसन. प्रमाण कमी आहे, साधारण एक ते नऊ टक्के किशोरांमध्ये. पण ज्यांच्या बाबतीत गेमिंगमुळे शिक्षण, आरोग्य, नातेसंबंध यावर गंभीर परिणाम होतोय, तिथे मदतीची गरज आहे.
आपण सोशल मीडिया आणि गेम्सबद्दल बोललो. हे सगळं डोपामाइनमुळे होतं असं ऐकतो, म्हणजे स्क्रीनमुळे मेंदूत डोपामाइन रिलीज होतं.
हो, डोपामाइन. तो आपल्या मेंदूतला एक महत्त्वाचा घटक आहे. तो आपल्याला प्रेरणा देतो, बक्षीस मिळाल्याची भावना देतो. कोणतीही आनंद देणारी गोष्ट, आवडतं खाणं, मित्रांशी बोलणं, यश मिळवणं, डोपामाइन रिलीज करते.
आणि स्क्रीन वापरतानाही होतं.
हो, होतं. पण याचा अर्थ स्क्रीन धोकादायक आहेत असा होत नाही. डोपामाइन रिलीज होणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे.
मग अडचण कुठे आहे?
अडचण अशी आहे की काही तंत्रज्ञान, म्हणजे काही ॲप्स, काही गेम्स हे मुद्दाम असे बनवले जातात की ते सतत डोपामिन रिलीज करत राहावेत. लाईक्स, नोटिफिकेशन्स, पॉइंट्स, छोटी छोटी बक्षिसं. त्यामुळे वापरकर्ता त्यात अडकून राहतो.
म्हणजे ते डिझाईनच व्यसनाधीनतेला खतपाणी घालतं.
काही अंशी म्हणता येईल. त्यामुळे स्क्रीन टाईम किती आहे यापेक्षा तो कशा प्रकारचा आहे आणि त्याचा मुलाच्या आयुष्यावर काय परिणाम होतोय हे बघणं जास्त महत्त्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे. याच संदर्भात अनेक पालक सांगतात की स्क्रीन टाईम संपल्यावर मुलं खूप चिडचिड करतात, अक्षरशः मेल्टडाऊन होतो. असं का?
हो, ही खूप सामान्य तक्रार आहे. त्याची काही कारणं असू शकतात. एकतर जी गोष्ट करण्यात मजा येतेय ती थांबवणं कोणालाच आवडत नाही. दुसरं म्हणजे त्यांची भावनिक नियमन क्षमता त्या क्षणी कमी झालेली असू शकते. आणि तिसरं म्हणजे एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीकडे वळणं, ट्रान्झिशन त्यांना कठीण जातं.
यावर काही उपाय आहेत का?
हो, काही गोष्टी करून बघता येतील. एक म्हणजे वेगवेगळ्या स्क्रीन ॲक्टिव्हिटीजचा मूडवर काय परिणाम होतो ते बघा. दुसरं, टाईम संपायच्या पाच दहा मिनिटं आधी कल्पना द्या, अचानक बंद करू नका.
सूचना देणं महत्वाचं आहे.
हो. तिसरं, नियमांबद्दल सातत्य ठेवा. नियम स्पष्ट सांगा आणि मोडल्यास काय होईल हेही सांगा. आणि स्क्रीन बंद झाल्यावर पुढे काय करायचं याचा पर्याय तयार ठेवा, रिकामा वेळ नको.
हे नक्कीच करून बघण्यासारखं आहे. आता थोडं शाळेतल्या फोनबंदीबद्दल बोलूया. यावर पण मतभेद आहे.
स्मार्टफोनमुळे वर्गात लक्ष विचलित होतं हे तर खरं आहे आणि अभ्यासावर परिणाम होतो. संशोधनात असं दिसलंय की ज्या शाळांमध्ये फोनवर बंदी आहे तिथे विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये थोडी पण लक्षणीय सुधारणा होते.
विशेषतः ज्या अभ्यासात मागे आहेत त्यांच्यासाठी.
हो, त्यांच्यासाठी जास्त फायदा दिसतो.
पण मग काही जण म्हणतात की यामुळे मानसिक आरोग्याच्या समस्या कशा सुटणार?
उलट मदतीसाठी संपर्क करणं कठीण होईल.
हा मुद्दाही महत्वाचा आहे. केवळ फोन बंद केल्याने मानसिक आरोग्याचं जे मोठं आव्हान आहे ते सुटणार नाही, हे खरंय. त्यासाठी शाळेचं वातावरण, सपोर्ट सिस्टम, घरी मिळणारा पाठिंबा हे सगळंच महत्वाचं आहे. फोनबंदी हा एक छोटा भाग झाला.
म्हणजे हा पूर्ण उपाय नाही.
नाही. आणि मग प्रश्न उरतोच की तंत्रज्ञानाचा जबाबदारीने वापर करायला शिकवणं जास्त महत्वाचं आहे की नाही?
बरोबर आहे. तंत्रज्ञानापलीकडे जाऊन आणखी काही मानसिक आरोग्याशी संबंधित मुद्दे आहेत, जसं की अनाहूत विचार म्हणजे इंट्रुसिव्ह थॉट्स. हे काय असतं?
अनाहूत विचार म्हणजे असे विचार किंवा प्रतिमा किंवा इच्छा ज्या अचानक मनात येतात, त्या नकोशा वाटतात, त्रासदायक असतात, कधीकधी भीतीदायक किंवा सामाजिकदृष्ट्या अयोग्य वाटू शकतात.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी गाडी चालवताना मुद्दाम अपघात केला तर, किंवा मी कोणाला तरी काहीतरी वाईट बोलेन का, असं काहीतरी. गंमत म्हणजे हे खूप सामान्य आहेत. पंच्याहत्तर टक्के ते चौऱ्याण्णव टक्के निरोगी लोकांना असे विचार येतात.
काय सांगताय! म्हणजे हे विचार येणं नॉर्मल आहे?
हो, आणि महत्वाचं म्हणजे विचार आला म्हणजे माणूस तसं वागेलच असं नाही. उलट ज्यांना हे विचार त्रास देतात ते तसं कधीच वागत नाहीत. खरी अडचण तेव्हा होते जेव्हा लोक ह्या विचारांना दाबण्याचा प्रयत्न करतात. मग ते जास्त येतात.
अच्छा, मग काय करायचं?
त्यांना फक्त विचार म्हणून ओळखायचं. आलेत, ठीक आहे, त्यांच्यावर लक्ष न देता त्यांना जाऊ द्यायचं, स्वीकारायचं. पण जर हे विचार खूप जास्त त्रास देत असतील, रोजच्या जगण्यावर परिणाम करत असतील, तर मात्र तज्ज्ञांची मदत घ्यायला हवी.
हे ऐकून अनेकांना बरं वाटेल. दुसरा एक विषय म्हणजे मुलांची झोप. लहान मुलं झोपायला नकार देतात.
हो, स्लीप ट्रेनिंग. इथेही वर्तन विज्ञानाची तत्व कामी येतात. थोडक्यात, जे वर्तन हवं आहे, म्हणजे शांतपणे झोपणं, त्याला प्रोत्साहन द्या, कौतुक करा. आणि जे नको आहे, म्हणजे रडणं, ओरडणं, त्याला शांतपणे पण सातत्याने दुर्लक्ष करा किंवा ठरवल्याप्रमाणे प्रतिसाद द्या. यात कन्सिस्टंट असणं खूप महत्वाचं आहे.
ओके. आणि समजा एखाद्या पालकाला वाटलं की मुलाला किंवा स्वतःला व्यावसायिक मदतीची गरज आहे, तर थेरपिस्ट कसा शोधावा? सायकॅट्रिस्ट आणि सायकॉलॉजिस्टमध्ये काय फरक आहे?
हा महत्वाचा प्रश्न आहे. मानसोपचारतज्ज्ञ, सायकॅट्रिस्ट हे डॉक्टर असतात. ते मानसिक आजारांचं निदान करतात आणि औषधं लिहू शकतात. तर मानसशास्त्रज्ञ, सायकॉलॉजिस्ट हे मानसशास्त्राचे तज्ज्ञ असतात. ते समुपदेशन आणि वेगवेगळ्या थेरपी देतात. ते सहसा औषधं देत नाहीत.
अच्छा.
थेरपी निवडताना पुरावा आधारित उपचार पद्धती बघणं महत्वाचं आहे, म्हणजे ज्यांची परिणामकारकता सिद्ध झाली आहे, जसं की cognitive behavioural therapy, C B T.
C B T.
ती काय करते?
C B T आपल्याला आपले विचार, भावना आणि वर्तन कसे जोडलेले आहेत हे शिकवते आणि नकारात्मक विचार बदलून भावना आणि वागणूक बदलायला मदत करते. चांगला थेरपिस्ट शोधताना त्यांचं शिक्षण, अनुभव आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याशी आपलं जुळतंय का हे बघायला हवं.
तर आजच्या चर्चेतून आपण किशोरवयीन मुलांच्या पालकत्वाकडे बघण्याचा एक अ, वैज्ञानिक दृष्टिकोन समजून घेतला. त्यांच्या विकासाच्या सहा गरजा, शिस्तीतला स्नेह आणि संरचनेचा समतोल, तंत्रज्ञानाकडे बघण्याचा संतुलित दृष्टिकोन, स्क्रीन टाईम नंतरची चिडचिड, अनाहूत विचार, थेरपिस्ट कसा शोधावा, बऱ्याच गोष्टींवर बोललो आपण. हो, पण जाता जाता एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटते. विज्ञान आपल्याला दिशा देतं, मार्गदर्शन करतं, पण प्रत्येक मूल, प्रत्येक कुटुंब वेगळा आहे. त्यामुळे पुरावा आधारित पालकत्व म्हणजे फक्त संशोधन काय सांगतं ते पाळणं नव्हे, तर त्या ज्ञानाला आपले अनुभव, आपली मूल्य आणि मुलाचा स्वभाव या सगळ्याची सांगड घालणं आहे.
म्हणजे एक समतोल साधणं गरजेचं आहे.
अगदी. शेवटी सातत्यपूर्ण स्नेह आणि योग्य संरचना हेच सर्वात महत्त्वाचं. तुम्ही तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करत राहा.
आणि या चर्चेच्या समारोपासाठी एक विचार. आज आपण ज्या वैज्ञानिक तत्वांवर बोललो ती बऱ्यापैकी स्थिर आहेत. पण तंत्रज्ञान, समाजमाध्यमं, समाजातले दबाव हे सगळे इतक्या वेगाने बदलतंय की भविष्यात अशी आव्हानं नक्कीच येतील ज्यावर आज पुरेसं संशोधन नाही.